पुरा चिवडा खाऊन झाला म्हटलं, पण तरी याचा ते पापडा करणंच नाही झालं. आप्पा बी म्हणते झालाच नाही का म्हणते.
हो.
हे आचारी कसा आहे, आमचा आचारीच गलत आहे ना. आपला भाऊ बी आला इथं वरत. आपला भाऊ पा
हा, रप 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 आवडे पडले खाली.
आपण माझ्या घरी कुऱ्याला आलेलो आहे.
अरे श्री, अरे
आपल्या कुऱ्याच्या तिथं काय काय होते ते पाहण्यासाठी आपला ब्लॉग शेवटपर्यंत पहा. हे आपली आजी होय, YouTube blog.
हो काय?
आता आपण वाट पोरवलो हे कधी बनते तर.
बस पाचच्या पायरी बस बा करतो.
आता नाश्ता इष्टा करून आम्ही वावरात जाणार आहे. तर फुल व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. म्हणजे पुढचे व्हिडिओ चांगले चांगले येणार आहे म्हणून.
बस बस बस. हे बा, हे पाणी आहे याच्यात.
आता इकडे तेल टाकलं.
टाक तुला पाहिजे तेवढं.
आमचा नाश्ता रेडी होईपर्यंत आता आम्ही चिवडा खातो. आचारी मस्त आहे पण आमचा एवढा खतरनाक आचारी आहे की तुम्हाला काय सांगू.
पाणी गेली, पाणी गेली पाहिजे. हा पाहिजे यानं धर जो.
हो.
हा आपला युट्यूबला पहिला ब्लॉग राहणार आहे. मायापुरा चिवडा खाऊन झाला म्हटलं, पण तरी याचा ते पापडा करणंच नाही झालं.
नाही आलं तर
निंब टाकणं आणि काय टाकणं काय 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 मी हाव ना.
झालं ना हो.
आप्पा बी म्हणते झालाच नाही का म्हणते. हे आचारी कसा आहे, आमचा आचारीच गलत आहे ना. मराठी ब्लॉगर आता बनायचं आपल्याला, मराठी ब्लॉगर आहे नाही का भाऊ?
बराबर. Marathi is always best.
ते हिंदीमध्ये लय झाले आता, आता मराठीवाले आले पाहिजे.
Marathi is always best.
Marathi माणसं पुढे झाले पाहिजे ना, म्हणून आपण मराठीत ब्लॉग टाकू.
बापरे,
बाय हॅपी हॅपी बिस्किटचा पुडा बी भेटला आम्हाला, खुश झाले.
दबून होता.
असे आप्पा आमचे लपून लपून फुले ठेवते.
साखर टाकली रे.
साखर निंबू सारं टाकलं.
झालं झालं शिजलं असेल ना.
आता इकडे आता आपला पापडा रेडी झाला आहे.
दे ना मग आपण दे तुझी.
हे आमचे कलाकार आहे, हे आमची आजी. आजी हाय करू आजी.
हा ठीक. आजी तर काही आहे म्हणा.
आपण आपल्या आजीला हाय करायला लावलं तर आपल्या आजीने हाय केलं. इकडे आता पापडा आमच्या प्लेटीत येते, आम्हाला खुशी होऊ राहिली.
लोणचं गिंचं काही पाहिजे मग बरोबर आहे ना चांगलं.
राम राम मंडळी.
त्याला ते म्हणून त्याला व्हिडिओ घेऊन राहिला.
आता आमचा पापडा रेडी झाला आहे, तर आता आम्ही पापडा खातो.
काही नाही, कोणती घे हो.
आप्पा जमला का हो? अरे काय गम झालं?
चांगला आहे. आमचा नाश्ता इश्ता झाला, आता आम्ही चाललो वावरात. आप्पाच्या वावरात जायचं आहे आम्हाला. पोचलो आम्ही आप्पाच्या वावरात. हा आपल्या आप्पाचा वावर आहे, पुरा बगीचा.
संत्रो का ही संतरो का.
संत्रा संत्रा आहे.
Orange is orange.
पुऱ्या वावरात चक्कर मारतो आता आम्ही. थोड्यासाठी वरतं धसणार आहोत, पण आपल्याला वरतं कसं धसावं ते आपण पडला आहे विचारा जरासा. अरे बापरे,
आपला भाऊ आता वर चढतोय
लहानपणापासून आपल्याला टेक्निक.
आवळा तोडासाठी.
याच्यात सरप गिरप बी जर निघाला ना तर आपले पण येणार.
आता आमचा भाऊ कसा आवळा तोडतो बघा.
गलतीनं पडलो ना मी. कुठं आहे रावळे रे?
<laughs> ते डोक्या वरतच आहे. आमचा भाऊ पाडतोय आता आवळा. ठीक आहे.
अरे साले पकडला, लवकर लवकर जा लागते ना बाबा, इथं भेव लागू राहिला ना. पडलो गिडलो तर साला होईल ना ब्लॉगर. वरतं जाऊ का शेंड्यावर? आपला भाऊ बी आला इथं वरतं. आपला भाऊ पा इथं, आम्ही बी आलो आता इथं. आम्हाला जराशे आता कशा आवळे गिळे तोडले आता आम्ही. वातावरण एक नंबर.
हो आप्पा, अरे बापरे, आपण डायरेक्ट हे तोडलं रे.
हे बा, झाडाला किती मस्त लागले.
हा, रप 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 आवडे पडले खाली. ते आवडे आवडे आहे. आणि आमचा भाऊ पा अजून कुठं चालला वरती. आमच्या भावाला एवढीच इच्छा करा तुम्ही आता, आमचा भाऊ वाचला पाहिजे, वरून खाली पडला पाहिजे. अ बाबा, झाड आलू राहिलं ना. आज हम आपके सामने पर आई घातली राव.
हा पुरा बगीचा जो आहे ना तो आमचा आहे.
ती खाली बघा.
फक्त हे आपला बगीचाचा हा व्हिडिओ काढासाठी, एवढा व्हिडिओ काढासाठी एवढी मेहनत घेऊन एवढ्या वरता आलो.
आप्पा आता आवडे वाच
एवढ्या वरत आहे ना, सोपी नाही आहे.
आई घातली राव. ती खाली बघा.
आता पुरं व्हिडिओ काढला झाला आता आमचं. आता आम्ही खाली उतरू आलो.
हे सांग, आमच्या भाऊची फाटून राहिली. आमचा भाऊ काय करून राहिला?
एवढ्या खाली उतरा लागते आम्हाला. ते बाप्पा आमचे इथं मी
आमची आप्पाले काय, आमची आप्पा फक्त वेतासाठी आहे.
लय स्ट्रगलिंग टाइम आहे.
Struggle time, struggle is best.
एवढे सारे आवळे तोडले आम्ही इथून. या पुऱ्या झाडाच्या वरता गेलतो आम्ही, झाड पुरे एकदम टॉपले. आमचा भाऊ आता उतराला खाली, मी तर उतरलो. त्या एवढ्या आवळे तोडासाठी एवढी मेहनत करायला लागली. हे बा, इथं लागलं तर कुठं कुठं लागलं.
Struggling time.
हे बा.
गाईज, खूप बेकार झाले कपडे.
आम्ही ते आवळे तोडेपर्यंत आमच्या आप्पानं तुरीच्या शेंगा तोडल्या. हे पूर्ण तूर आमची आहे.
आई झोडते तर घरी गेल्यावर.
हे आप्पा आहे.
स्वेटर खूप खराब झालाय माझं.
बांधावं आप्पा आता. इकडे पा, वावरात फुलेचं झाड आहे. अजून हे जे आहे ना, हे जांभूळचं झाड आहे पुरं एवढं. इकडे हरभरा आहे, इकडे हरभरा आहे, इकडे तूर आहे, तिकडे आमचा संत्र्याचा बगीचा आहे आणि ते हे आहे पराठी आहे, ते बी दाखवतो.
इथं जांभूळ नाही आहे.
हे पा ईर, ईर आमच्या वावरातली. चल रे तिकडे. आता आम्ही जरा बगीच्यात जातो, आम्हाला बगीच्यात बी जायचं आहे. इकडे आवळेच तोडणं होतं, आता आम्हाला बगीचा बी तोडायचा. आता बगीच्यात जरा संत्रा घेतो पाहतो आहे का तर. चला बाप्पा, हाव चला बगीच्यात चला ना. हे बा संत्र, पुरा संत्र्याचा बगीचा आहे. असे संत्र असते पहिले हिरवे राहते, नंतर हे पिकल्यावर याच्या सीझन राहते, मग सीझनमध्ये लय राहते आमच्या इथं संत्र. आम्हाला हे पराठी होय. आमचे आप्पा लय पिकं काढते, म्हणजे जास्त वावर आहे नाही, 2-3 एकरच वाटते, पण पीक लय काढते. संत्र बी काढते, अजून संत्र येते, अजून कापूस बी येते, तिकडे तूर बी काढते आणि हरभरा बी काढते. हे बा, हा पुरा बगीचा आहे आमचा. आमचा म्हणजे अजून आमचा नाही झाला, आप्पाचाच आहे, नंतर होईन आमचा.
काय त्याची नजर आहे रे बगीच्यावर.
सध्या आमच्या आप्पाचा होय बा बगीचा. संत्र गिंत्र मस्त एकदम बढियामध्ये. हे बा,
फसलो राजा. स्वेटर बिन फालतू आणलं.
हे जे आहे ना, हे वय संत्र, हे पिकले आहे.
संत्र पिकले रे इकडचे.
हे बा, काही काही पिकले आहे, काही काही नाही आहे,
हा.
काही काही पिकले आहे, काही काही नाही आहे.
पराठीत लय लहान आहे ते.
तुझ्या शेंगाची काही नवीन आहे ना. हे तर तुम्हाला आलू भाजी साऱ्या गोष्टी, साऱ्या भाता गीता सारे सोलेत भेटत असेल तुम्हाला, जेवढे सोलेचं सीझन आहे तिथपर्यंत. हे बा, या झाडाले बा किती संत्रा आहे. ते संत्रा आल्यावर पिकल्या पाकल्यावर मस्त लागते खायला. हे सध्या हिरवे आहे.
चल, स्वेटर खराब हो राहिली इथं.
इथं आता आमचे पुरे कपडे असे खराब होऊ राहिले, म्हणून आता आम्ही इकडूनच बाहेर जातो असं सरळ.
तर खालून खालून रस्ता आहे. आपण आता हे कपडे खराब उरायले म्हणून खालून खालून जाऊ बाबा रस्त्या रस्त्यानं. हे इकडे आलो आम्ही. इकडे बी हा हरभरा पारला, हा दुसऱ्याच्या वावर आहे, हे आमचं आहे.
काय चाल झाले?
आता हे आमची गाडीजवळ आलो आता आम्ही. आता आम्ही घरी चाललो. आमच्या बगीच्याले आता आम्ही बाय बाय करतो आणि आता आम्ही चाललो घरी. रस्ते लय खतरनाक आहे आमच्या वावराचे.
वावर म्हटलं की रस्ते खराब असते ना राव. हो हो.